नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. नागपूरच्या दंगलीमुळे शहर वरकरणी शांत दिसत असलं तरी आतून मात्र धुमसत आहे. नागपूरला असलेला इतिहास हा दंगलींचा नाही तर सर्व विचारधारांच्या एकत्रित नांदण्याचा आहे. उजवी आणि डावी विचारधारा इथे नांदते, तशीच आंबेडकरी विचारधारा याच नागपुरातून पुढं वाहते. अशा शहरात झालेली दंगल हिंदूंच्या अस्तित्वाला आव्हान देणारी ठरली आहे आणि याच निमित्तानं तिथला हिंदू काळजी व्यक्त करू लागलाय. दंगलखोरांनी हल्ल्यापूर्वी महाल भागाची टेहाळणी केली. त्याचा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ हा जय महाराष्ट्रच्या हाती आलाय. आता आपण तो टीव्हीवर पाहणार आहोत आणि त्या निमित्तानं तुम्हाला लक्षात येईल की ही संपूर्ण दंगल कशा पद्धतीनं निश्चितच ठरवून केली गेली. दंगलीचे हे दंगलीच्या आधीचे व्हिडिओ आहेत. दंगलीच्या आधी ज्या भागामध्ये दंगल करायची तिथं काही टोळकी ठराविक पद्धतीनं सातत्यानं वावरताना दिसली आणि इतकंच नाही तर याच दंगलीच्या माध्यमातून कुठे काय कसं करता येईल याचं नियोजन झाल्याचा संशय पोलिसांना येतोय. दंगल पूर्वनियोजित असल्याचा जो दावा पोलीस वारंवार करतायत त्याला या अशा व्हिडिओमुळे बळ मिळतंय. प्रत्यक्षात दंगलीच्या मध्ये जे आरोपी अटक झाले आहेत त्यात काही जण या व्हिडिओतले आहेत असंही सांगितलं जातं. ही सगळी मंडळी ठराविक भागांमध्ये अचानक आणि सातत्यानं का त्या दिवशी फिरत होती, तसंच त्याच्या आधी सुद्धा या लोकांचा ठराविक भागांमध्ये वावर होता का याचाही तपास आता केला जातोय. थोडक्यात काय तर अशा प्रकारे दंगल घडवण्याच्या साठी पूर्वनियोजित पद्धतीनं जागेची रेकी करण्यात आली, कुठे कशा पद्धतीनं हल्ला करायचा याचंही नियोजन झालं आणि नागपूरकरांना अगदी मोक्याच्या जागी सर्वाधिक नुकसान कसं पोहोचवता येईल त्याची बांधणी झाली असा संशय पोलिसांना येतोय.
क्या है और फहीम खान पर देशद्रोह का मामला दर्ज किया गया?
अभी तक अस्सी लोगों के को के ऊपर हम उनको कस्टडी में है और ग्यारह उस, उनके अलावा ग्यारह लोग माइनर हैं।
नागपुरात ज्या पद्धतीनं हिंसाचार झाला त्याच्यानंतर या परिस्थितीचा व्रण तिथल्या लोकांच्या मनावर आहे. लोक झालेल्या हल्ल्याला विसरू शकत नाहीत. झालेलं नुकसान कसं भरून काढायचं हा त्यांच्या समोरचा मोठा प्रश्न आहे.
सतरा तारखेला जी दंगल नागपूरच्या महाल परिसरात घडलेली आहे त्यामध्ये साडे अकरा वाजता बज बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांनी जे आहे एक आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर दुपारी दुपारच्या दरम्यान जे आहे त्या आंदोलनामुळे मुस्लिम समुदायाचं जे भावना जे आहे ते दुख-, दुखावल्या गेल्या होत्या आणि त्यानंतर हे जे सीसीटीव्ही फुटेज आपल्या हाती जे आता आलेले आहेत ते त्यानंतरचे सीसीटीव्ही फुटेज आहे की जे तरुण त्यामध्ये दिसत आहेत त्यांनी जे आहे कसं षडयंत्र जे संध्याकाळच्या दंगलीचं षडयंत्र या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपण जे पाहतो आहोत हे सीसीटीव्ही फुटेज जे आहे हेच दाखवत आहे की जे तरुण तिथे त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे ते या दंगलीची रेकी कशा पद्धतीने करत आहेत हे त्या सीसीटीव्ही फुटेज फुटेजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्या पद्धतीने संध्याकाळची जी दंगल आहे ही पूर्वनियोजित दंगल जी आहे हे म्हणायला हरकत नाही. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.
नागपूरची दंगल ही नक्की कोणत्या कारणांमुळे झाली आहे या संदर्भात पोलिसांना काही मुद्द्यांवर अतिशय थेट आणि स्पष्टपणे संशय येतोय. दंगलीची तयारी पूर्वीच झाली होती असा पोलिसांचा प्राथमिक कयास आहे आणि त्याच्या दृष्टीनं पोलिसांना आता वेगवेगळे पुरावे हाती लागतायत. दंगलीसाठी बरोबर हिंदू बहुल भागाची निवड करण्यात आली आणि ही निवड सुनियोजित पद्धतीनं झाली. त्यासाठी हल्ल्याच्या उपयोगी आणणारे दगड, हत्यारं याची जमवाजमव झाली होती. वाहनं उभी करायच्या नेहमीच्या जागी दंगलीच्या दिवशी अनेकांनी आपली वाहनं लावलीच नाहीत. पोलिसांना सर्वाधिक हानी पोहोचवण्याच्यासाठी पेट्रोल बॉम्ब वापरण्यात आले.
अध्यक्ष महोदय, एकूणच याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सकाळची एक घटना घडल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये पूर्णपणे शांतता होती, पण त्यानंतर मात्र संध्याकाळी काही लोकांनी जाणीवपूर्वक अशा प्रकारचा हल्ला केल्याचं या ठिकाणी लक्षात येत आहे. याचं कारण जवळपास एक ट्रॉली भरून ट्रक, एक ट्रॉली भरून त्या ठिकाणी दगड मिळालेले आहेत आणि काही लोकांनी जमा करून ठेवलेले दगड, वरती जमा करून ठेवलेले दगड हे आपल्याला पाहायला मिळाले. शस्त्र असे देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होते, ते शस्त्र जप्त करण्यात आलेले आहेत. वाहनांची जाळपोळ त्या ठिकाणी झालेली आहे आणि ठरवून काही ठराविक घरांना, काही ठराविक आस्थापनांना त्या ठिकाणी लक्ष्य करण्यात आलेलं आहे.
तीन डीसीपी लेवलचे लोक या ठिकाणी जखमी झालेले आहेत आणि जसं मी सांगितलं की यातल्या एका डीसीपीवर तर थेट कुऱ्हाडीने वार हा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे याच्यामध्ये काही ना काही एक प्रकारे काही लोकांचा सुनियोजित पॅटर्न हा देखील त्या ठिकाणी दिसतो आहे. अशा लोकांना त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई ही केलीच जाईल.
नागपुरातली दंगल ही पंतप्रधानांच्या दौऱ्यापूर्वी झाली आहे. पंतप्रधान गुढीपाडव्याला नागपुरात येत आहेत आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे ते सरसंघचालकांच्या सोबत व्यासपीठावर असतील. ही दंगल घडवण्याच्या मागे काय हेतू असू शकतो हा आता मोठा प्रश्न आहे. नागपूर दंगलीमुळे राज्यात महायुती सरकारच्या समोरही मोठं आव्हान उभं ठाकलंय, कारण दंगल झालेला परिसर हा हिंदू बहुल आहे आणि त्यातही भारतीय जनता पार्टीच्या मतदारांचा गड आहे. संघ मुख्यालय याच परिसरात आहे. या भागामध्ये हिंदू दंगलीत होरपळलाय आणि त्याची वेदना त्याच्या मनावर स्पष्टपणे जाणवते. नागपूर दंगलीमध्ये हिंदूंचं जबर नुकसान झालंय, आपल्या मदतीला कुणी का आलं नाही असा प्रश्न त्याला पडलाय. दंगलीमुळे स्थानिक भाजपातले मतभेद सुद्धा उघड झालेले आहेत. पंतप्रधानांच्या दौऱ्याआधी अशा प्रकारची दंगल होणं हे पक्षालाही भूषणावह नाही. नागपूर हे तसं पाहायला गेलं तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि विद्यमान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं प्रातिनिधिक शहर. या मंडळींच्या शहरामध्येच आणि त्यात सुद्धा संघ मुख्यालयाच्या जवळ दंगल होणं, ती सुद्धा हिंदू बहुल भागामध्ये होणं, या निमित्तानं शब्दबाण सुटतायत.
मग राज्याचे मुख्यमंत्री, पोलीस कमिशनर आणि त्या त्यांचे आमदार, ते महापौर होते नागपूर शहराचे प्रवीण दटके, ते सांगतात की सुनियोजित नव्हती. आखरी सरकारमध्ये हा जो काही या गुमरान दिसते आहे त्याचं कारणच आहे की सरकारने घडवलेली ही घटना आहे आणि याची चौकशी सिटिंग जजच्या माध्यमातून व्हावी ही मागणी Congress पक्षाच्या वतीनं आम्ही करतो.
कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता, शांतता राखण्याकरता मी आवाहन करतो आणि त्यासोबत ही देखील चेतावणी देतो की कोणीही या ठिकाणी जर दंगा करण्याचा प्रयत्न केला त्याचा जात धर्म न पाहता त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि पोलिसांवर जर कोणी हल्ला केला तर त्यांना सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई ही केली जाईल, हे देखील या निमित्ताने मी सांगतो.
नागपूरच्या दंगलीमुळे भारतीय जनता पार्टीचं स्थानिक नेतृत्व हे दबावात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी लवकरच नागपूरच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि दंगलीच्या पार्श्वभूमीवर नागपूरचे पोलीस सतर्क झाले आहेत. पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या पूर्वी नुकसानग्रस्त भागात लवकरात लवकर शांतता प्रस्थापित व्हावी असा या नागपूरच्या पोलिसांचा प्रयत्न आहे. पण त्याहीपेक्षा नागपूरच्या पोलिसांसमोर असलेलं वेगळंच आव्हान लक्षात घ्यायला हवं. जर संघ मुख्यालयाच्या इतक्या जवळ दंगल सुनियोजित पद्धतीनं घडते, त्यासाठी सुरू असलेली सगळी तयारी पोलिसांना लक्षातच येत नाही, तर पंतप्रधानांचा दौरा होऊ घातला असताना त्या दौऱ्याच्या दरम्यानही काही अघटित करण्याचा प्रयत्न कुणी केला तर तो रोखायचा कसा, हा आता नागपूरच्या पोलिसांसमोरचा मोठा प्रश्न असेल.
पीएम पीएम टूर आहे तीस तारखेला, त्या पार्श्वभूमीवर काही एक्स्ट्रा काळजी घेतली जाणार?
ते माननीय पीएम साहेब कुठेही गेले ते फार सेन्सिटिव्ह असतात. ते त्या अनुषंगाने आपण सगळे जे बंदोबस्त असतात, जे रूट असो कुठलाही असो, ते ते आपण त्याप्रमाणे करतो.
पंतप्रधान नागपुरात येण्यापूर्वी दंगल घडवण्यामागे काय विचार असू शकतो याचं विश्लेषण स्थानीय पत्रकारांनी केलंय.
पंतप्रधानांचा दौरा या महिन्याच्या शेवटी तीस मार्चला माधव नेत्रालयाचं जे एक्सपान्शन आहे त्याचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या उपस्थितीत होणार आहे. त्याच्यामुळे ही जी दंगल सतरा मार्चला नागपूरला झाली याचा हा एक कनेक्शन असू शकतं की नरेंद्र नरेंद्र मोदींच्या आधी कुठल्या तरी एका समुदायाने या पद्धतीने हा जो हल्ला घडवून आणला असं पोलीस तपासात जे बाहेर येत आहे.
नागपुरातली संचारबंदी ही काही भागामध्ये अंशतः हटवली गेली आहे, तर इतर भागात ती कायम आहे. नंदनवन आणि कपिलनगर परिसरातली संचारबंदी मात्र पूर्णतः हटवली गेली आहे. अशा पद्धतीनं संचारबंदी हळूहळू कमी करत शहर पूर्वपदावर आणण्याचं आव्हान हे पोलीस तसंच स्थानिक प्रशासनाच्या समोर आहे.
दोन जे पोलीस स्टेशन आहे, जे अकरा पोलीस स्टेशन पैकी दोन पोलीस स्टेशन नंदनवन आणि कपिल नगर या पोलीस स्टेशन मधून संचारबंदी आज उठवण्यात आलेली आहे. तसेच परिमंडल तीन जे आहे त्याच्यात लक्कडगंज, पाचपावली, शांतीनगर, परिमंडल चार मध्ये सक्करधारा आणि इमामवाडा, परिमंडल पाच मधील यशोधरा नगर याच्यात संचारबंदीमध्ये दोन तासाची सूट देण्यात आलेली आहे आणि तीन जे पोलीस स्टेशन आहे झोन थ्री मध्ये त्याच्यात कोतवाली, तहसील आणि गणेश गणेशपेठ हे तीन पोलीस स्टेशनमध्ये जशी होती संचारबंदी ती चालू राहील.
या भागातली
संचारबंदी हटवल्याच्या नंतर घटनास्थळावर झालेल्या नुकसानीचा अंदाज आता ठळकपणे समोर आलाय. आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी घटनास्थळी जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला आणि लोकांना विचारलं की ही दंगल उत्स्फूर्त असू शकते का.
त्या पद्धतीने ही जी कार इथे उभी आहे ही संपूर्णपणे जळून जी आहे ती खाक झालेली आहे. आतमधल्या सीटा असतील, जे आतमधले जे काही केबल आहेत, स्टेअरिंग असेल, संपूर्ण ही कार जी आहे ही जळून खाक झालेली आहे. ह्या कारचे जे चाकं असतील हे देखील संपूर्ण जळून जे आहे खाक होताना जे आहे आपण बघतो आहोत. या गाडीमध्ये भल्ला मोठा जो आहे एक दगड जो आहे तो इथे टाकण्यात आलेला आहे आणि त्यानंतर इथे आग जी आहे या गाडीला ही लावण्यात आल्याचं जे आहे ते आपण इथे पाहतो आहोत. त्याचप्रमाणे बघू शकतो इथे बाकीही काही चार चाकी उभ्या आहेत. त्या चार चाकींचं देखील खूप नुकसान इथे करण्यात आलेलं आहे. या गाड्यांवर जे आहे दगडफेक करण्यात आलेली आहे. हे संपूर्ण चारही बाजूचे जे काचा आहेत या गाडीच्या ह्या पूर्णपणे जे आहे तोडण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे इथे दुसरी अजून एक गाडी आहे, त्या गाडीचे देखील काचा इथे जे आहे तोडण्याचा प्रयत्न जो करण्यात आलेला आहे. मात्र ह्या ज्या गाड्या इकडच्या ज्या गाड्या आहेत यांना आग लावण्याकरता त्यांना जे आहे शक्य झालेलं नाही आहे. इथे बाकी ह्या तीन ते चार गाड्या ज्या आहे ह्या तोडण्यामध्ये जे आहे यांना यश आल्याचं जे आहे इथे माहिती मिळत आहे. ज्यांची गाडी आहे, जी इथले स्थानिक आहेत, आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, जी गाडी ला जे दगड टाकण्यात आलेले आहे, का कसं बघ
कसं बघता म्हणजे हा सुनियोजित कट होता. पूर्ण तयारीने ते लोक आले होते. हातात तलवारी, काठ्या, दगडं, खिशामध्ये दगडं भरून आले होते, तोंडाला रुमाल बांधून आले होते. पूर्ण सुनियोजित कट होता हा.
नागपुरामध्ये वातावरण निवळल्याचा दावा प्रशासन करत असलं तरी पण पंतप्रधानांच्या दौऱ्याचा दबाव प्रशासनावर आहे हे लपून राहिलेलं नाही. कारण पंतप्रधान शहरात यायच्या आधी शहर लवकरात लवकर पूर्वस्थितीवर आल्याचं त्यांना दाखवून द्यायचंय. दंगलग्रस्त मात्र आपल्या जखमेवर मलमपट्टी व्हायच्या आधीच संचारबंदी हटवण्याचे प्रयत्न का होत आहेत असा सवाल करतायत. कारण या दंगलग्रस्तांना भीती आहे की संचारबंदी हटल्यानंतर पुन्हा हल्ला झाला तर काय करायचं. हाच मुद्दा आता भाजपाचे समर्थक सुद्धा विचारू लागले आहेत.
पहिला जो सोशल मीडिया मेसेज हा बांगलादेशमधून आला होता. मी नागपूरच्या पोलीस कमिशनरशी बोललो, आज सकाळी मालेगाव पोलिसांशी बोललो. मी माननीय मुख्यमंत्र्यांना पण विनंती केली आहे की गरज पडली तर महाराष्ट्राने एन I A आणि त्याचबरोबर दुसऱ्या एजन्सीची मदत घ्यावी आणि एक मोठं हे कांड महाराष्ट्रात अराजकता साठी फहीमचा, फहीम फॉर्म्युलाचा, मालेगाव फॉर्म्युलाचा उपयोग.
देखिए, नागपुर में इससे पहले अगर आप देखो तो ईद मिलादुन नबी और गणेश जी साथ आए हैं, होली जुमा साथ आए। तो ये नागपुर में ये जो लोग हैं, मैं आप लोग से भी रिक्वेस्ट करना चाहता हूँ कि इसको ज़्यादा बढ़ाइए मत। यहाँ नागपुर में कुछ नहीं होता, चाहे होली दिवाली आए, चाहे गुड़ी पाड़वा आए या कोई भी त्यौहार है, यहाँ पे ऐसा कोई होता नहीं। जो एक्चुअल में जो लोग दंगा करते हैं, पुलिस को हमने पुलिस ने उनको चिन्हित किया है, जो ऐसा बार बार करते थे, पुलिस डेफिनेटली उन पर कड़क कार्रवाई करेंगे। और ऐसा कोई भी व्यक्ति जो है जो ये सोच रहा है मन में कि मैं बच जाऊंगा, जो पीछे से, जो पर्दे के पीछे से जो लोग खेल खेलते थे, वो बिल्कुल बचने वाले नहीं और वो पुलिस की नज़र में आ गए।
दंगलीचा इतिहास नागपूरला निश्चितच नाही, पण त्याच बाजूला नागपूरमध्ये हेडगेवारांच्या नेतृत्वात दंगल करायला आलेल्यांना चोप दिल्याची कहाणी मात्र संघवाले नेहमी सांगत असतात. परिस्थिती तेव्हापासून आत्तापर्यंत बदलली आहे. या दंगलीत हिंदूंनी मार खाल्लाय आणि त्यांची जखम लवकरात लवकर भरून येईल अशी अपेक्षा सर्व नागपूरकर करतात. विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.